भगवे वस्त्र घातलेल्या कुठल्याही व्यक्तींना आपण साधू किंवा ऋषी म्हणतो. परंतु ऋषी ही संज्ञा आहे ना पूर्वी सायंटिफिक होती, म्हणजे सायंटिस्टला ऋषी मानलं जायचं. असंच एक ऋषी होते agastya, ज्यांचं मत्स्यपुराण, पद्मपुराण, रामायण, महाभारत, वैदिक काळापासून सर्व सर्व विविध ग्रंथ आणि पुराणांमध्ये त्यांचं वर्णन आहे. सप्तऋषींपैकी एक ते मानले जातात. असं बघायला गेलं तर त्यांचं वय किती असेल याचा अंदाज येत नाही. कोणी म्हणतं की ते 4000 वर्ष जगले होते, कोणी म्हणतं 1200 वर्ष जगले होते. त्यांचं वय किती हे सांगता नाही येत, परंतु त्यांचं कार्य निश्चित एका सामान्य मनुष्याच्या पलीकडचं होतं. त्यांनी जे कार्य केलं त्याचं टर्मिनॉलॉजीमध्ये जर आपण बघायला गेलं तर ते कार्य अक्षरशः अद्भुत म्हणावं लागेल. त्यांचं सगळ्यात फेमस कार्य असं मानलं जातं, ज्याच्याबद्दल खूप प्रसिद्धी मानली जाते, त्यांना खूप जास्त प्रसिद्धी मिळाली, ते असं मानलं जातं त्यांनी समुद्रप्राशन केलं. असं म्हणतात पूर्वी देव, असुर आणि सर्व लोक पृथ्वीवरच राहायचे. त्या काळात वृत्तासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला. तो सामान्य व्यक्तींना तर त्रास द्यायचाच, परंतु त्याने पाण्याची अडवणूक केली. त्यामुळे सर्वजणांचं पाण्यावाचून हाल व्हायला लागले. तेव्हा इंद्र आणि सर्व राजांनी त्याच्यावर हल्ला केला. या वृत्तासुराचा नायनाट केला आणि सर्व पृथ्वीवर पाण्याची व्यवस्था केली. परंतु त्याचा जो कालकेय नावाचा एक त्याचा सेवक होता किंवा सेवकांचा ग्रुप होता, असं मानलं जातं कालकेय एक नसून अनेक जण होते, तर ते मात्र लपून निघून गेले. पुढे ह्या कालकेय समुद्रामध्ये जाऊन लपून राहायचे आणि जेव्हा कुठलाही देव नसेल किंवा कुठला क्षत्रिय नसेल तेव्हा ते समुद्राबाहेर यायचे आणि ऋषींच्या आश्रमाची तोडफोड, सामान्य लोकांना त्रास देणं, शेतीची नासधूस करणं असा विविध उपद्रव देऊन पळून जायचे. यांच्या त्रासाला सर्व देव कंटाळले होते, परंतु ते समुद्राच्या खोलवर जाऊन लपायचे, त्यामुळे त्यांच्याशी युद्ध करता यायचं नाही. अशा वेळेस agastya ऋषींनी त्यांना मदत केली. असं म्हटलं जातं की agastya ऋषींनी सर्व समुद्राचं प्राशन केलं, म्हणजे सर्व समुद्र पिला आणि त्यामुळे ते कालकेय दानव उघडे पडले आणि पुढे जाऊन देवांनी त्यांचा संहार करून नष्ट केला. आणि त्यांचा नाश झाल्यानंतर ही पृथ्वी खऱ्या अर्थाने तेव्हा वृत्तासूर आणि कालकेय नावाच्या राक्षसांपासून मुक्त झाली. तसाच त्यांचा दुसरा पराक्रम असा मानला जातो की त्यांनी पर्वताला नमवलं. म्हणजे तेव्हा असं मानलं जायचं की विंध्य पर्वताला त्याचा उंचीचा अहंकार झाला होता, तो उंचच उंच होत चालला होता. त्यामुळे आजूबाजूच्या जे सृष्टीचा एक समतोल होता तो ढासळत चालला होता.
मग आता काय करावं? तर विंध्य हा कुणाचंच ऐकत नव्हता. तेव्हा विंध्य हा अगस्त्य ऋषींना गुरु मानायचा. तेव्हा अगस्त्य ऋषींनी सांगितलं, agastya rushi Vindhya पर्वताला भेटायला गेले आणि विंध्य पर्वताने त्यांना नमस्कार केला, म्हणजे विंध्य पर्वत झुकला. तेव्हा अगस्त्य ऋषींनी सांगितलं की अरे माझी गुरुदक्षिणा दे. तेव्हा विंध्याने सांगितलं की देव, तुम्हाला जी हवी ती दक्षिणा मी देतो. तेव्हा अगस्त्य ऋषींनी सांगितलं की मी दक्षिणेकडे जाऊन येतो, तर तू अशाच झुकलेल्या अवस्थेत राहा. ते विंध्य पर्वताने मान्य केलं आणि agastya rushi दक्षिणेकडून कधी परत आलेच नाही. त्याच्यामुळे विंध्य पर्वत हा झुकलेल्याच अवस्थेत राहिला. आता या दोन्ही कथा एका पद्धतीने काल्पनिक पण मानल्या जातात. त्यामागे काही विद्वान असा अर्थ सांगतात की त्यांनी समुद्रातील जे जीवसृष्टी होती, समुद्राच्या आजूबाजूला राहणारे लोक होते आणि जे डोंगरावर राहणारे लोक होते, हे पूर्वी नरमांस खायचे. म्हणजे त्यांच्यामध्ये संस्कृती नव्हती, शेती नव्हती, त्यांच्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन नव्हतं. तर ऋषी एका प्रकार सायंटिफिक ज्ञान असणारे होते. तर त्यांनी शेती कशी करायची, त्यानंतर एक विवाह पद्धती म्हणजे एकच पत्नी आणि एक पती तुमच्या आयुष्यात असला पाहिजे, वैवाहिक संस्कृती ज्याला आपण म्हणतो ती संस्कृती रचली. याशिवाय तुम्ही अन्नधान्याची साठवणूक कशी करायची, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, पर्वतावर किंवा समुद्राच्या आजूबाजूला राहताना जसा निसर्ग बदलतो त्याला अनुसरून कसं राहायचं, याशिवाय छोट्या छोट्या विधी ज्याला आज आपण तंत्रविद्या म्हणतो, जसं सूर्याला जल देणं आहे किंवा तुळशीचा नमस्कार करणे, ह्या सगळ्या छोट्या गोष्टी आहे, परंतु याचा मागे देखील खूप सारं विज्ञान आहे. तर ह्या गोष्टी पेरल्या, ह्या समाजमनामध्ये रुजवल्या आणि त्याद्वारे असं मानलं जातं की त्यांनी पर्वत संस्कृती नमवली, म्हणजे तिथले जे माणसांचं जीवन होतं ते रुजवलं, फुलवलं, वसवलं. म्हणून देखील अशा पद्धतीने त्याचा दुसरा काल्पनिक अर्थ असा काढला जातो. पण दोन्ही काम हे सामान्य मनुष्याचे नाही आहे, अचाट आहे. कारण मनुष्याला जेव्हा तो नरमांस खात असेल, ज्याला स्त्रियांबद्दल कुठल्याही प्रकारचा एक माणुसकी नसेल, त्याच्यामध्ये मनुष्यता रुजवणं, माणुसकी रुजवणं हे काम निश्चितच सोपं नाही. याशिवाय त्यांचा रामायणात देखील उल्लेख आहे. त्यांनी रामांना रावण कसा आहे त्याचा उल्लेख तर केला आहे, पण त्याच्यासोबत त्यांना अमोघ शस्त्र दिल्याचा उल्लेख मिळतो. त्यांचा महाभारतात देखील उल्लेख आहे. ताटी होती ताटका नावाची, तर तिने सुद नावाच्या ब्राह्मणाचा नाश केला आणि त्याच्यामुळे तिचा मुलगा मरीच आणि ही ताटकी या दोघांना राक्षसीन होऊन जाल असा शाप अगस्त्य ऋषींनी दिल्याचा उल्लेख महाभारतात आहे. थोडक्यात वेद, पुराण याच्यापासून रामायण महाभारतापर्यंत त्यांचा उल्लेख आहे. याशिवाय त्यांची पत्नी लोपमुद्रा ही स्वतः ज्ञानवती होती. ही एका राजाची कन्या होती. लोपमुद्रा ही स्वतः विद्वान होती. त्या दोघांनी अनेक ऋचांचं वर्णन केलेलं आहे आणि त्या ऋचा, जो पहिला वेद आहे ऋग्वेद, त्यामध्ये त्या ऋचा आपल्याला वाचायला मिळतात. मग ऋचांची रचना करण्या इतकी ती विद्वान होती, इतकी ती ज्ञानवान होती. म्हणजे पूर्वी स्त्रियांना शिक्षण मिळत होतं आणि ते देखील अतिशय उच्च पद्धतीचं शिक्षण मिळत होतं. लोपमुद्राची देखील एक कथा खूप प्रसिद्ध आहे. ही लोपमुद्रा राजकन्या होती. हिने ऋषींसोबत ऋषीप्रणीत जी काही जीवनशैली होती त्यासोबत तिने जगणं सगळं स्वीकारलं होतं. पण जेव्हा समाजाला दाखवायचं आहे की आदर्श कुटुंब व्यवस्था कशी असते, तेव्हा त्यांनी एका मुलाला जन्म देण्याचं ठरवलं. तेव्हा ही जी राजकन्या होती आणि ऋषींची पत्नी होती, हिने सांगितलं की ऋषीवर, तुम्हाला पुरेसं धन असल्याशिवाय मी मुलाला काही जन्म देणार नाही. ऋषींना धनाची बिलकुल लालसा नव्हती, पण पत्नी हट्ट पूर्ण करण्यासाठी ते विविध राजांकडे गेले. त्यांना हवं एवढं धन कुठल्याही राजाकडे नव्हतं. तेव्हा तिथे एक राक्षस राजा होता, ज्याचा भाऊ होता वातापी. तो कुठल्याही ब्राह्मणांच्या पोटामध्ये जायचा आणि तिथे भरपूर वात निर्माण करून त्या ब्राह्मणाच्या पोटातून बाहेर पडायचा आणि त्याचा नाश करायचा. तर त्या राजाकडे जेव्हा हे ऋषीवर गेले, त्यांनी सांगितलं की ठीक आहे ऋषी, मी तुम्हाला धन देतो. आणि हा वातापीने बकऱ्याचं रूप घेतलं, त्यांनी बकऱ्याचं मांस त्यांना शिजवून घातलं. अगस्त्य ऋषींनी ते मांस सगळं खाल्लं आणि वातापीला पचवून त्याचा ढेकर दिला आणि अपान वायू पण निर्गमन केलं आणि तिथे त्या वातापी राक्षसाचा नाश झाला. तर तिथल्या जो राक्षस राजा होता त्याला लक्षात आलं की आपल्या भावाचा वध झालेला आहे. तेव्हा त्याने त्याची क्षमा मागितली आणि मग त्यांनी देखील माफ करून धन घेतलं आणि ते धन घेऊन लोपमुद्रेकडे आले. यानंतर यामागे दोन हेतू साध्य झाले की त्या राक्षसाचा नाश झाला, तिथून पुढे तिथले ज्या प्रजेला उपद्रव होत होता तो नाश पावला आणि पुरेसं धन प्राप्त केल्यानंतर पुढे त्यांनी एका पुत्राला जन्म दिला. तो पुत्र देखील पुढे जाऊन ऋषीवर झाला. त्याने देखील अनेक विविध ऋचांची रचना केली. अगस्त्य ऋषींचं कार्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी तामिळ भाषेची रचना केली, तामिळ भाषेतलं व्याकरण निर्माण केलं. याशिवाय त्यांनी नाडीविज्ञान निर्माण केलं. आजही दक्षिण भागामध्ये त्या नाडी ग्रंथामध्ये बघून भविष्य सांगण्याची पद्धत आहे. ती पद्धत आजही गूढ आणि तितकीच खरी मानली जाते. याशिवाय त्यांनी सिद्ध तंत्राची निर्माण केली. आयुर्वेदामध्ये चरक, सुश्रुत, वाग्भट यांनी निर्माण केलेले विविध ग्रंथ आहे. त्याशिवाय सिद्ध पद्धती ही एक त्या भागात चालणारी एक खास शैली आहे, जी गुरु परंपरागत एका गुरुकडनं शिष्याकडे दिली जाते आणि त्याचे आद्य गुरु अगस्त्य ऋषी मानले जातात. त्यामध्ये विविध असे त्यांनी औषधी कल्प निर्माण केले, ज्याद्वारे विषबाधा, किंवा रुग्णाला मरणपाय यातनेपासून सोडवता येऊ शकतं. तर हे जे असे ऋषी होते यांना सप्तऋषींपैकी एक मानलं जातं. आजही आपण आकाशात जे सप्त तारे बघतो त्यापैकी दुसऱ्या क्रमांकाचा तारा हा अगस्त्य ऋषींचा मानला जातो. आपण जर या ऋषींचं कार्य बघायला गेलो तर कावेरी नदीचा उगम यांनी केलेची कथा अनेकदा आपल्याला ऐकायला मिळते. गणेश पुराणामध्ये देखील गणपती आणि अगस्त्य ऋषींद्वारे या कावेरी नदीचा उगम बघायला मिळतो. ज्याद्वारे ही काल्पनिक कथा काही जण मानतात, त्यामागे दुसरं असं पण मानलं जातं की दक्षिण भागामध्ये त्यांनी नद्यांचं पाण्याचं शास्त्रीयरित्या व्यवस्थापन केलं. ही एक खूप मोठ्या प्रमाणात ज्ञान आहे की एकाच जन्मामध्ये तुम्ही शेती पण शिकवणार, पाणी पण शिकवणार, जगण्याची कला पण शिकवणार, याशिवाय आरोग्य शिकवणार, ज्योतिषशास्त्राचं पण ज्ञान असणार आणि कुटुंब व्यवस्थापन बसवणार. म्हणून त्यांना ऋषींमधलं अतिशय श्रेष्ठ ऋषी मानलं जातं. आपण यांच्या जीवनापासून काय शिकू शकतो? तर यांच्या जीवनापासून शिकण्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म असा आहे की यांनी यांचं पूर्ण जीवन मनुष्य मात्राला माणुसकी शिकवण्यासाठी घालवलं. यांनी योग्य प्रसंगी लढले देखील, हातात शस्त्र देखील उचललं, पण त्या शस्त्राचा गैरवापर कधी केला नाही. यांची पत्नीला त्यांनी ज्ञान दिलं, स्त्रीला देखील सन्मान दिला. यांनी ग्रंथांची रचना केली, शास्त्राचा आधार घेतला आणि सामान्य माणसापासून असामान्य कसं बनवावं याचा वास्तुपाठ स्वतःच्या आयुष्यातनं घालून दिला. प्रत्येक सामान्य माणसाला त्यांच्या त्यांच्या धर्मानुसार, त्यांच्या त्यांच्या कुलाचारानुसार सामान्य मनुष्य हा इतरांना काय काय मदत करू शकतो याचं खूप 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 बारकाईने त्यांनी ठिकठिकाणी वर्णन केलं. आज पूर्ण भारतभरात अगस्त्य ऋषींचे ठिकठिकाणी आश्रम आहे. आपल्या नाशिकमध्ये प्रवरा नदीच्या जवळ देखील त्यांचा आश्रम आहे. तसंच जेव्हा आपण साऊथकडच्या भागामध्ये जातो तर तिथे ठिकठिकाणी अशा खूप साऱ्या प्रथा आहे की ज्यामध्ये असं दिसून येतं की ह्या प्रथा अगस्त्य ऋषींनी सुरू केलेल्या आहे. आजचा हा व्हिडिओ अगस्त्य ऋषींना मी अर्पण करते आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.